आज आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड एक असा व्हिडिओ घेऊन आले की ज्या व्हिडिओमुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचं नशीब पालटणार आहे. कारण आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की फक्त 500 रुपयात सोयाबीनच्या पिकावर घेतली जाणारी पहिली स्वस्तात मस्त फवारणी. मग सोयाबीनच्या पिकावर पहिली फवारणी खरंच 500 रुपयात होऊ शकते का? आणि खरंच या पहिल्या फवारणीमुळे आपल्या सोयाबीनच्या पिकावर येणारे जे काही खोडमाशी, पांढरी माशी, खोड आळी, चक्री भुंगा आणि इतर आळी या सर्वांचा नायनाट होतो का? तर मित्रांनो, आज तुम्हाला फक्त 500 रुपयात स्वस्तात मस्त पहिली फवारणी समजावून सांगणार आहे की ज्या फवारणीमुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाची वाढ जबरदस्त होणार, फुटवे जोमदार फुटणार आणि तुमच्या पिकावर येणारे ज्या काही किडे त्यांचा 100% या ठिकाणी बंदोबस्त होणार. मग अशी कशी आहे 500 रुपयातील स्वस्तात मस्त फवारणी? जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? लक्षात घ्या, फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून पाठवत असतो आणि म्हणून आमचीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते, एक्स्ट्रा ऊर्जा मिळते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जर ऑल केलेला असेल तर येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची असणारी अपडेटेड माहिती की ज्या माहितीचा वापर करून 500 रुपयांमध्ये आपण स्वस्तात मस्त सोयाबीनच्या पिकावर पहिली फवारणी करू शकतात. आणि जर 500 रुपयातील ही स्वस्तात मस्त फवारणी जर आपण या ठिकाणी केली तर लक्षात घ्या, याच्यामुळे आपल्या पिकाची वाढ जोमदार होणार, फुटवे जबरदस्त फुटणार आणि किडीचा 100% या ठिकाणी नायनाट होणार. तर ही असणारी स्वस्तात मस्त फवारणी कशा पद्धतीने करायची याबद्दल जाणून घेऊयात आता अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न उपस्थित होतो की सोयाबीनच्या पिकावर पहिली फवारणी कधी घ्यायची? तर ही फवारणी कीटकनाशकाची. लक्षात घ्या की जेव्हा आपण तणनाशकाची फवारणी घेत असू त्याच्या कमीत कमी 5 ते 6 दिवसानंतर सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. काही जण म्हणतील की सर, आम्ही तणनाशक फवारत नाहीत, सर्व खुरपून घेतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्यासाठी सोयाबीनची पहिली फवारणी घेण्याची वेळ आहे 20 ते 25 दिवस.
म्हणजे 20-25 दिवसामध्ये सोयाबीनची पहिली फवारणी घ्यायला पाहिजे. पण आता काही जणांना लेट होते, उशीर होते, तर तुम्हाला सांगतो की तुम्ही 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान म्हणजे 35 दिवसाच्या अलीकड सोयाबीनच्या पिकावर पहिली फवारणी घ्यायलाच पाहिजे. आता पहिली फवारणी घेत असताना आपल्याला कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे तर लक्षात घ्या, सिजेंटा कंपनीचं जे या ठिकाणी अलिका नावाचं कीटकनाशक आहे त्याचा वापर करा, नाहीतर इमामेक्टिन बेन्झाईटचा वापर करा, नाहीतर या ठिकाणी क्लोरोपायरीफॉस याचा वापर आपण करू शकता. या तीनपैकी कोणत्याही एकाचा आपण वापर करा. तर या ठिकाणी लक्षात घ्या की लॅम्बडा सायलोथ्रिन आणि त्यासोबतच आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की थायमेथॉक्झॉन, म्हणजे हे दोन कंटेंट ह्या तीन औषधांमध्ये आहेत. आता कसं आहे की ते एवढे अवघड नाव तुम्हाला सांगत बसण्यापेक्षा हे तीन औषधे कीटकनाशक कोणते, नंबर 1 अलिका घ्या, नसल तुम्हाला अलिका आवडत तर इमामेक्टिन बेन्झाईट घ्या, नसल इमामेक्टिन बेन्झाईट घ्यायचं तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, क्लोरोपायरीफॉस घ्या. फक्त एक नामांकित कंपनीचं घ्या आणि त्या कंपनीचं घेऊन तुम्ही फवारणी करा. तुम्हाला सांगतो सुरुवातीच्या काळात चक्रीभुंग, खोडमाशी, खोडाळी यांचा प्रादुर्भाव खूप जास्त नसतो, त्यामुळे आपल्याला जास्त महागडी कीटकनाशकं वापरायची नाही. तर हे झालं कीटकनाशकाबद्दल. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की फुटवे ही त्या ठिकाणी जबरदस्त फुटायला पाहिजेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिडचा वापर करायचा, म्हणजे कोणत्याही चांगल्या कंपनीचा आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, टॉनिक वापरायचं की ज्या टॉनिकमुळे फुटवे जास्त फुटू शकतात. हे टाटा कंपनीचं पण आहे, त्यानंतर जर आपण बघितलं तर बायोटाचं सागरिक आहे, म्हणजे असं टॉनिक घ्या. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही जर योग्य पद्धतीने टॉनिकचा वापर केला तर फुटवे फुटायला फार मदत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काही जण म्हणतात सर पहिल्या फवारणी 19-19चा वापर करावा का 12-61-0चा, तुम्हाला समजावून सांगतो. पहिली फवारणी जर करत असाल तर 19-19चा वापर केव्हा करायचा, जर तुम्ही पहिली फवारणी 25 दिवसाच्या अगोदर करत असाल, जर तुमच्या पिकाची वाढ कमी असेल तरच 19-19 या विद्राव्य खताचा वापर करायचा. प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्राम. पण काही जणांची जमीन जबरदस्त असते, भारीची असते आणि तिथं शेणखताचा वापर आहे, खताचा डोस पण चांगला दिला आहे, तर तिथं तुम्हाला 19-19 अजिबात वापरायचं नाही. पण ज्यांची जमीन हलकी आहे, पिकांची वाढ काही जास्त झालेली नाही, तिथं तुम्ही 19-19चा वापर करू शकतात. आणि 12-61-0चा वापर कधी करायचा की जर आपली पहिली फवारणी कोणत्याही जमिनीत 30 दिवसांच्या नंतर होत असेल तर 12-61-00चा वापर करायचा, कारण 35-40 दिवसापासून पिकाला कळ्या लागायला सुरू होतात आणि कळ्या लागण्याच्या अवस्थेमध्ये फॉस्फरस आवश्यक आहे, जो 61% 12-61-00 मध्ये असतो.
त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजावून सांगतो की 12-61-0चे जे प्रमाण आहे 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे या ठिकाणी 80 ते 100 ग्राम. आणि त्यानंतर जे टॉनिक आहे टॉनिकचं प्रमाण प्रति 15 लिटरच्या पंपाला 30 ते 40 ml पर्यंत घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे वरी कीटकनाशक सांगितले क्लोरोपायरिफॉस म्हणा, त्यानंतर इमामेक्टन बेन्झाईट म्हणा किंवा त्यासोबत आलिका, तर याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये जे तर ते 15 लिटरच्या पंपाला 15 ग्रॅम घ्यायचे आणि जे पावडर फॉर्ममध्ये जसं इमामेक्टिन बेन्झाईट येते तर ते 15 लिटरच्या पंपाला 15 ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे तिन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला इथं वापरायचं आहे. काही जण प्रश्न विचारतात की सर याच्यासोबत बुरशीनाशक वापरावं का नाही, तर तुम्हाला सांगतो जर तुमच्याकडे पाऊस खूप जास्त कोसळत असेल तरच बुरशीनाशकाचा वापर करा आणि जर तुमच्या जमिनीला कायमस्वरूपी बुरशी लागत असेल तर बुरशीनाशकाचा वापर करा, ज्याच्यामध्ये साफ आहे, रोको यांचा वापर आपण करू शकतात. परंतु तुमची जमीन हलकी आहे, पाण्याचा उत्तम निचरा करणारी आहे आणि पाऊस तुमच्याकडे जर कमी असेल तर अजिबात खर्चात जास्त पडू नका, बुरशीनाशकाचा वापर इथं करायची गरज नाही. जर अशा पद्धतीने एक कीटकनाशक घेतलं, एक टॉनिक घेतलं आणि त्याच्यासोबत 19-19 किंवा 12-61-00 हे आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार घेतलं तर तुम्हाला सांगतो फक्त 500 रुपयामध्ये स्वस्तात मस्त ही पहिली फवारणी होऊन जाईल आणि तुमच्या या पहिल्या फवारणीतून तुम्हाला जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी मिळून जाईल. आणि जो बाजारभाव कमी आहे सोयाबीनचा तर त्याच्यात तुम्ही उत्पादन वाढवू शकता की ज्यामुळे तुम्हाला नफा या ठिकाणी जास्त मिळू शकेल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमची सोयाबीनची पहिली फवारणी करत असताना तुम्ही कोणत्या कीटकनाशकाचा, टॉनिकचा वापर करतात कृपया कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कळवत चला. व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल जरूर ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सदा. तर मित्रांनो असेच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.